नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर कोकणात अशा अनेक ठिकाणी निसर्गाच्या देणग्या, निसर्गाचे चमत्कार आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलाच एक चमत्कार म्हणजे हेदवीमध्ये असलेली बामणघळ. तर एक निसर्गाचा एक चमत्कार तिथे आपल्याला बघायला मिळतो. एक जलस्तंभ, एक जलाविष्कार आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर आता आपण आहोत कुर्ली गावात आणि कुर्ली गावातून साधारण एक 22 ते 23 किलोमीटर अंतर हेदवी गावचं हे अंतर आहे. तर तिथे आता आपण जाणार आहोत आणि बामणघळ हा नैसर्गिक जलाविष्कार आज आपण पाहणार आहोत. तर आता आपण हेदवीमध्ये आलो आहोत. आपण त्या रस्त्याने आलो आहोत जो तवसाळ फेरीबोटीकडून रस्ता आलाय, कुर्लीकडून आलाय. तर आता आपल्याला समोर जायचं आहे आणि इथेच मंदिर आहे बघा, मंदिराचा कळस दिसतोय त्या बाजूला. हे हेदवीचं दशभुज सुप्रसिद्ध असं गणेश मंदिर. तर आपल्याला समोरच्या रस्त्याने पुढे जायचं आहे. तो खालच्या बाजूचा रस्ता बघतोय तो हेदवी मंदिराकडून आलाय आणि जो वरती गेलाय तर तो गुहागरकडे गेलाय. साधारण एक मंदिरापासून एक 1.5 किलोमीटर अंतरावर एक लेफ्ट साईडला हा जो रस्ता जातो ना, तर तो सरळ बामणघळीच्या इथे जाऊन थांबतो आणि उमामहेश्वर शंकराचं मंदिर देखील आहे. तर ह्या रस्त्याने आपल्याला आता पुढे जायचं आहे. तर आता आपण सरळ आलेलो आहोत तर ते बामणघळच्या दिशेने. अर्थातच पहिलं हे उमामहेश्वराचं मंदिर लागतं आणि त्यानंतर आपल्याला मागच्या बाजूला जायचं आहे. तुम्ही जर फोर व्हीलर आणत असाल तर त्या बाजूला तिथे फोर व्हीलर पार्किंग आहे आणि समजा तुम्ही टू व्हीलर आणत असाल तर थेट तुम्ही या मंदिराजवळ पार्किंग करू शकता. आणि त्या बाजूला तिथे एक जी वॅगनर पार्क झालेली दिसते ना, तर त्या बाजूला तिथे बघा छोटंसं हॉटेल देखील आहे आणि चालू आहे हॉटेल ते आता. आणि हा संपूर्ण हेदवी समुद्राचा नजारा. समुद्र आता खवळलेला आहे कारण पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे शक्यतो समुद्रात कोणी उतरू नका कारण समुद्राला लागून असे दगड आहेत. पुढे जाऊन बघूया आता. तर आपण थोडंसं मंदिराच्या खालच्या बाजूने जातो. इथे उमामहेश्वराचं मंदिर आहे, कधी आलात तर मंदिरात जा नक्की. तर आपण या खालच्या बाजूने जातो आणि इथे स्लिपरी एरिया आहे, सावकाश जावं लागणार आहे. बघा शेवाळ आहे सगळीकडे. तर हे उमामहेश्वराचं मंदिर अर्थात शंकराचं स्थान आहे आणि आपल्याला इथून पुढे जायचं आहे.
संपूर्ण बघताय हा हेदवी समुद्र किनारा, प्रचंड मोठ्या प्रमाणात लाटा येत आहेत आणि कोणीही समुद्रात उतरण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. आणि आपल्यासोबत आपला मित्र आलाय तो पप्पू. आणि हे बघा, छोटे छोटे असे ओहळ म्हणण्यापेक्षा थोडंसं पाणी जे येत असतं तर ते कमालीचा व्ह्यू असतो. हे बघा, पावसाळ्यात चोहीकडे हिरवगार सगळं झालेलं असतं. निसर्गाने एक हिरवी चादर पांघरलेली असते. त्याचं एक उत्तम उदाहरण या डोंगरावर आलेलं हिरवं हिरवं गवत आहे. फक्त समुद्राकडे बघा, समुद्र किती खवळलाय तो. आता आपण येताना आपल्याला पाऊस भेटला होता, पण आता पाऊस थांबलाय, त्यामुळे हे जे दगड आहेत तर ते बऱ्यापैकी सुकलेले आहेत, त्यामुळे एवढा स्लिपरी एरिया निर्माण झालेला नाही. परंतु जेव्हा पाऊस पडत असेल तेव्हा मात्र सावकाश या, कारण या दगडांवरून पाय घसरून पडण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे सांभाळून या. तर येताना हा जो मधला पॅसेज आहे म्हणजे खडकांचा पॅसेज, तर त्या भागावरून आपल्याला यायला लागतं. त्यामुळे जरा भरती ओटीचा अंदाज घेऊनच मग सावकाश या, कारण कधी कधी भरती असली की पूर्ण पाणी इथपर्यंत असं येत असतं, त्यामुळे तुम्ही येताना जरा काळजी घेऊनच या. तर त्या बाजूला जे मंदिराचा कळस दिसतोय ते उमा महेश्वराचं मंदिर आहे. त्याच्या मागून थोडंच अंतर चालत आपल्याला इथे यावं लागतं. आणि हे जे पाणी उडतंय तीच बामणघळ आहे. समुद्राचं पाणी प्रचंड प्रमाणात खवळलेलं आहे बघा, ते बघा. आता समोरून जो फवारा उडाला ना तीच बामणघळ आहे. समुद्र कसला खवळलाय तो बघा फक्त. अजिबात समुद्रात उतरण्याचं धाडस बिलकुल करू नका. हा हा हा. तर काही मंडळी गरवत आहेत तिथे, तर त्याला गोबरा मिळाला तिथे. पाणी स्पीडने आतमध्ये जात आहे आणि त्यानंतर मग तो हा फवारा उडतो पाण्याचा. तर मगाशी आपण त्या बाजूला होतो, आता घळईच्या बरोबर समोर आलेलो आहोत. तर हीच ती सुप्रसिद्ध बामणघळ. हा एक नंबर.
तर शक्यतो मी जिथे आलो आहे तर तिथे येण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. फार फार तर तुम्ही तिथे उभे राहून बघू शकता, पण इथे येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका, कारण हे खूप डेंजरस आहे. मला माहिती आहे म्हणून मी इथे आलो आहे. माहितगार जो माणूस असतो तो आरामात इथे येऊ शकतो, परंतु एखादा अनोळखी माणूस असेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो इथे यायला. आणि समोरच आपण आता पाहतोय जलस्तंभ आणि जलाविष्कार.
पाणी कसला आपतो तो बघ, हे खतरनाक यार होता काय चालू हा?
तर त्या बाजूला बामणघळ आहे आणि हा संपूर्ण बघताय हा हेदवी समुद्र किनारा आहे. पावसाळा असल्यामुळे पाणी खूपच खवळलंय बघा, लाटा केवढ्या येत आहेत बघा. कसं आहे, पावसाळ्यात पाण्याची पातळी ही खूपच वाढलेली असते, त्यामुळे ह्या लाटांचा जोर असतो तो अतिशय प्रचंड प्रमाणात असतो, त्यामुळे समुद्रात जाणं शक्यतो टाळा. बघा केवढ्या लाटा येत आहेत, संपूर्ण समुद्र खवळलाय.
वर्षानुवर्षे आणि शतकानुशतके या समुद्राच्या अजस्त्र लाटांचा मारा होऊन इथला जो खडक आहे तर त्या खडकाला एक लांब लचक अशी भेग गेलेली आहे आणि ही भेग साधारण एक 30 ते 35 फूट लांब इतकी आहे. त्यालाच घळ किंवा घळई असे म्हणतात. आणि जेव्हा लाटांचा वेग प्रचंड असतो भरतीच्या वेळ किंवा पावसाळ्यात, तर तो लाटाच्या प्रचंड वेगाने पूर्णपणे पाणी त्या घळईत घुसतं आणि एक उंच एक 30 ते 35 फूट उंचीचा जलस्तंभ आपल्यासमोर उभा राहतो आणि हा जलाविष्कार अत्यंत पाहण्याजोगा असतो. खरंच सुंदर एक नयनरम्य दृश्य आपल्या दृष्टीस पडत असतं. तर चिपळूण इथून साधारण रेल्वे स्टेशन आहे ते 60 किलोमीटर आहे आणि गुहागर मुख्य शहरापासून हे अंतर साधारण 20 ते 22 किलोमीटर आहे. आता आपण कुर्लीमधून आलो, साधारण आपल्याला 22 ते 23 किलोमीटर अंतर आहे. आणि रत्नागिरीत जर तुम्ही यायचं झालं तर साधारण 65 किलोमीटर हे अंतर आहे. जयगड मार्गे वगैरे आलात तर 65 किलोमीटर हे अंतर आहे. गुहागर पर्यटन करत असताना किंवा रत्नागिरी पर्यटन करत असताना बामणघळ हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही इथे येऊन नक्की भेट द्या, पण येताना स्वतःची काळजी घ्या, कारण इथले येणारे जे आपण दगडांवरून चालत असतो, खडकांवरून चालत असतो, ते अत्यंत स्लिपरी झाले असतात, त्यामुळे पाय घसरण्याची शक्यता असते. माझे पण दोनदा तीनदा पाय लिटरली घसरले, पडता पडता वाचलो. त्यामुळे तुम्ही सावकाश या आणि घळईच्या त्या बाजूला जाण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण पूर्णपणे निसरडा भाग आहे तिथे. जर तुम्हाला जाता आला नाही तर आपल्या जीवावर बेतू शकतं. त्यामुळे येताना सावकाश या आणि इथे जो परिसर आहे तो व्यवस्थित न्याहाळा. काही अतिउत्साह जे मंडळी असतात ते जवळ जाऊन घळईच्या पाहण्याचा प्रयत्न करत असतात, पण कसं आहे, ही जी घळई अत्यंत धोकादायक आहे. पाण्याचा जिथे वेग एवढा प्रचंड असतो तिथे एकदा समजा आपण काही झालं, दुर्दैवी घटना झाली तर काहीच करू शकत नाही. साधारण ही जी घळई आहे बामणघळ, बामणघळ नाव का पडलं आहे तेवढंसं मला ज्ञात नाही, फक्त त्या घळईला बामणघळ असं म्हणतात. हेदवीची बामणघळ ही साधारण लांब एक 30 ते 35 फूट लांब आहे, उंची तिची साधारण 12 ते 15 फूट आहे आणि रुंदी साधारण एक 3 ते 4 फूट असेल. तर अशा ठिकाणी येताना जरा काळजी घेऊनच या. पण जो आपल्यासमोर जलाविष्कार किंवा जलस्तंभ उभा राहतो ना, तो कमालीचा असतो. खरंच एक सुखद अनुभव देणारी अनुभूती तुम्हाला इथे नक्की येईल. ही जी निसर्गाची देणगी आहे तर ती देणगी म्हणूनच आपण पाहिलं पाहिजे, निसर्गाचं वरदान म्हणूनच पाहिलं पाहिजे, ना की आपला अतिरेकपणा करून तिथे काही एक आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर असे काही ॲक्सिडेंट देखील इथे घडलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा आवाहन करेन, इथे जर आलात तर व्यवस्थित हा परिसर न्याहाळा, स्वतःची काळजी घ्या, फोटो वगैरे काढताना थोडी काळजी घ्या, जवळ जाऊ नका. तर मी आणि माझा मित्र पप्पू इथे आलो होतो. सुंदर खरंच एक नयनरम्य नजारा इथे बघताय बघा, खवळलेला समुद्र आणि पाठी तिकडे उमा महेश्वराचं मंदिर आहे. मंदिरात जा, दर्शन घ्या आणि मग इथे घळईला या. तर असा होता आजचा सुंदर व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.